करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आंबोलीत कोसळण्याच्या स्थितीत असणाऱ्या संरक्षक कठड्यांवरती बांधकाम सुरू असल्याचा प्रकार सुरू आहे. याबाबत काका भिसे यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. पाहूयात.
आंबोलीमध्ये कुणी यावं आणि काही करून जावं. नॅशनल हायवे अथॉरिटीकडनं आंबोलीमध्ये रस्ता करण्यात आला. आता संरक्षक कठाड्याचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. संरक्षक कठाड्याचं काम चालू असताना जे कठडे कोसळण्याच्या परिस्थितीत आहेत, धोकादायक ठिकाणी जिथे सहाशे सातशे फूट खोल दरी आहे, अशा ठिकाणी या कटड्यांवरती जुन्याच जे कटडे खराब झालेले आहेत, ज्यांना होल पडलेले आहेत, ते कधी कोसळू शकतात, त्याच कटड्यांवरती अशा प्रकारे फळ्या ठोकून त्याच्यावर कॉन्क्रीट ओतून काम म्हणजे उडवून किंवा भागवून घ्यायचं म्हणतो आपण, त्या पद्धतीने हे काम सुरू केलेलं आहे, जे खूप चुकीचं आहे. तुम्ही बघू शकता इथे हे दाखवाय, इथे खाली बघा तुम्ही, इथे खड्डा पडला, हा कटडा कधीही कोसळू शकतो आणि त्याच्यावर यांनी हा या ठिकाणी फळ्या ठोकलेल्या आहेत आणि ते काम करत आहेत. तर हे चुकीचं आहे. लोक टॅक्स भरतात, त्या टॅक्समधनं ही कामं होतात आणि ही कामं अशी निकृष्ट जर होत असतील तर ते अतिशय चुकीचं आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घेऊन संबंधित ठेकेदाराला समज दिली पाहिजे. आंबोली घाटामध्ये गटारी अस्तित्वात नाहीये, दरडी कोसळल्या त्या तशाच्या तशा तिथे पडून आहेत. त्यामुळे आंबोली घाटात ठिकठिकाणी गटारातनं पाणी न जाता रस्त्यावरून पाणी जात आहे, ज्यामुळे रस्ता पुन्हा खराब होणार आहे. अशा प्रकारचं जर चालू राहील तर आम्ही ग्रामस्थ म्हणून या विरोधात आवाज उठवू आणि येणाऱ्या परिणामाला मग संबंधित अधिकाऱ्यांना तयार राहावं लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.